क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची वैचारिक क्रांती ही सूर्य, चंद्र, तारे आणि पृथ्वी जोपर्यंत असणार आहे तोपर्यंत अजरामर राहणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले हे शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि परिवर्तनवादी चळवळीचे ऊर्जा स्रोत आहे, असं मार्गदर्शन ज्येष्ठ साहित्यिक तथा सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर BG Gaikwad यांनी नुकत्याच यवतमाळ येथे महात्मा फुले यांच्या पुतळ्यावरती शाईफेक करून विटंबना प्रकरणी आयोजित निषेध सभेमध्ये केले आहे. बजाजनगर येथील महात्मा फुले स्मारक या ठिकाणी रविवारी सकाळी निषेध सभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्यानंतर MIDC Waluj पोलिसांना संबंधित समाजकंटकांवरती कारवाई करण्याबाबत निवेदन देण्यात आले. तर सुप्रसिद्ध गायक श्रीराम पोद्दार यांनी त्यांच्या सुमधुर वाणीतून महात्मा फुले लिखित अखंड म्हणून कार्यक्रमाचा समारोप केला. यावेळी बजाजनगर वडगावचे सरपंच सुनील काळे, डॉक्टर वसंत हळकर, प्राध्यापक चक्रधर डाके, कवी गणेश घुले यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. यावेळी राजन सोमासे, संतोष चौधरी, नाना जगताप, अंकुश पुंड, सुरेश गाडेकर, संजय दारवंटे, सुनील मुनेश्वर, लक्ष्मण हिवाळे, प्रवीण नागरे, ईश्वर उमाळे, संदीप धुमाळ, प्रदीप वाघ, उमेश हराळ, मारुती बिरादार, समाधान हराळ, शरद कांटुरे, संतोष नरे आदींसह मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अविनाश सोनटक्के यांनी केलं, तर आभार श्रीराम पोद्दार यांनी मानले. अशोक साठे, MCN news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.